नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीस, आशा कार्यकर्ताई तसेच गट प्रवर्तकताई सर्वांना माझा नमस्कार. मी देवानंद गावंदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडके यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर thr रद्द करण्याबाबतची मागणी अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांनी केलेल्या आहे. सोलापूरमध्ये झालेल्या महामोर्चामध्ये त्यांनी ही मागणी केलेली आहे. तसेच ग्रॅज्युटी पेन्शन लागू करा ही सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. छत्री आंदोलन केलं एक प्रकारचं, त्याचबरोबर ठिय्या आंदोलनसुद्धा त्या ठिकाणी झालेलं आहे. जिल्हा परिषद कार्यालयाच्या गेटजवळ त्यांनी ही जे आंदोलन आहे ही केलेली आहे. तर भर कडक उन्हामध्ये त्यांनी आंदोलन केलेलं आहे. छत्री आंदोलन याला म्हणण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर अंगणवाडीची वेळ ही जी आहे उन्हा कडक उन्हाळ्यामुळे आता सकाळची करण्यात यावी आणि सकाळी आठ ते साडे अकरा वाजेपर्यंतची जी अंगणवाडीची वेळ आहे ती करण्यात यावी अशी सुद्धा त्यांनी मागणी त्याची ठिकाणी केलेली आहे. तर अंगणवाडीची वेळ जी आहे याबद्दल तर सरकारने निर्णय घेतलेला आहे आणि सरकारी निर्णयानुसार आता अंगणवाडी जी आहे सकाळी आठ ते साडे अकरा या वेळेमध्ये भरणार आहे अशी बातमी समोर येत आहे. त्याचबरोबर नागपूर खंडपीठाने एक महत्त्वपूर्ण निर्णयसुद्धा दिलेला आहे की आता जे काही अस्थायी कर्मचारी आहेत किंवा अस्थायी मजूर आहेत, मजुरांना आता त्यांना समान काम समान वेतन या तत्वावर त्यांना मानधन देण्यात यावे असा महत्त्वपूर्ण निर्णय नागपूर खंडपीठाने दिलेला आहे. याबद्दलचा व्हिडिओसुद्धा मी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. तुम्ही जर तो बघितला नसेल तर नक्की चॅनलवर जा आणि तो व्हिडिओ बघा. तर त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठामधील जे मजूर आहेत त्यांनी याचिका न्यायालयामध्ये टाकलेल्या होत्या, चार पाच याचिका त्यांनी टाकलेल्या होत्या आणि त्यानुसार आता निर्णय देताना नागपूर खंडपीठाने सांगितलेलं आहे की समान काम समान वेतन या तत्वावर त्यांची मजुरी त्यांना देण्यात यावी. म्हणजे आता सरकारी जे कर्मचारी आहेत त्यांच्या पगारातल्या त्यांना जो पगार मिळतो त्यांच्या एक भागेला तीस याप्रमाणे त्यांना वेतन देण्यात आलं, मानधन मिळालं पाहिजे आणि असा प्रकारचा निर्णय तो खाजगी जे कर्मचारी आहेत किंवा जे अस्थायी कर्मचारी आहेत त्यांना मजुरांना देण्यात यावा असा निर्णय, महत्त्वपूर्ण निर्णय त्या त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तुम्हाला माहीतच असेल की आता महागाई दर वाढल्यामुळे महागाई वाढल्यामुळे आता सरकारने एक निर्णय घेतलेला होता की ज्यामध्ये आता सर्व जे कर्मचारी आहेत खाजगी क्षेत्रातील अस्थायी पदांवर कार्यरत जे कर्मचारी असतील, जे जे सरकारी संस्थेमध्ये कामाला असतील किंवा मग जे प्रायव्हेट संस्थान आहेत त्यामध्ये सुद्धा कामावर असतील आणि अस्थायी पदं असतील त्यांचे किंवा मग त्यांना एक प्रकारे प्रायव्हेट मजूर आपण म्हणू शकतो, तर अशांना सुद्धा आता जे एक निर्णय सरकारने घेतलेला आहे की किमान वेतन त्यांना देण्यात यावं, याबद्दलचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर मी टाकलेला आहे. तुम्ही बघितला असेल तर तुम्ही जाऊन बघू शकता. तर त्यामध्ये एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे की आता किमान वेतनानुसार आता जे कर्मचारी आहेत त्यांना कुशल कामगारांना तीस हजार पाचशे वीस रुपयाचं वेतन मिळणार आहे. त्याचबरोबर अर्धकुशल आणि अकुशल कामगारांसुद्धा वेतन वाढ मिळणार आहे आणि त्याबद्दलचा निर्णयसुद्धा सरकारने घेतलेला आहे. लवकरच याबद्दलचा जो शासन आदेश आहे तो येणार आहे आणि निर्णय लागू होणार आहे. तर किमान वेतन वाढ यामध्ये होण्यात आली आहे, करण्यात आली आहे आणि याचा फरक निश्चितच, याचा जो प्रभाव आहे हा निश्चितच अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्यावर पडणार आहे, यांच्या मानधनावर सुद्धा पडणार आहे, यांचं मानधनसुद्धा वाढणार आहे किमान वेतनवाढीमुळे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.